नमस्कार, आज आहे 17 डिसेंबर 2025 आणि पाहूया दिवसभरातल्या मोठ्या बातम्या.
देशात आणि जगात आज बऱ्याच महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत. चला, एक नजर टाकूया.
आपण बघणार आहोत काही महत्त्वाच्या सुरक्षा सूचना, मोठे धोरणात्मक बदल आणि जागतिक घडामोडी.
सुरुवात करूया देशव्यापी सुरक्षा सूचनांपासून, ज्या थेट आपल्या आरोग्याशी संबंधित आहेत.
FSSAIने आता भेसळयुक्त दूध, पनीर आणि खव्याविरोधात देशव्यापी कारवाई सुरू केली आहे.
आता राज्यांमध्ये अंड्यांची तपासणी होत आहे, कारण त्यात धोकादायक अँटीबायोटिक्स असल्याची भीती आहे. मध्य प्रदेशातून एक धक्कादायक बातमी आहे. सतनाच्या जिल्हा रुग्णालयात आरोग्य सेवेत एक मोठी चूक झालीय.
इथे थॅलेसेमियाग्रस्त 4 मुलांना HIV संक्रमित रक्त देण्यात आलं. या प्रकरणाची आता चौकशी सुरू झाली आहे.
इकडे दिल्लीत तर प्रदूषणामुळे आणीबाणीची परिस्थिती आहे. AQI काही ठिकाणी 500च्या वर पोचलाय.
त्यामुळे GRAP 4 सारखे कठोर नियम लागू झालेत. एवढंच नाही, तर परदेशी सरकारांनीही सूचना जारी केल्या आहेत. आता बघूया सरकारचे काही मोठे धोरणात्मक बदल, जे देशाच्या कार्यक्रमांना नवी दिशा देत आहेत. ग्रामीण रोजगार योजना मनरेगाचे नाव आता बदलले आहे. हे एका मोठ्या बदलाचं सूचक आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे निधी विभागणी बदलली आहे. राज्यांना आता 40% खर्च उचलावा लागणार आहे.
विमा क्षेत्रातही मोठी सुधारणा झाली आहे. सबका बीमा सबकी रक्षा हे विधेयक लोकसभेत पास झालंय. यामुळे आता विमा क्षेत्रात 100% थेट परकीय गुंतवणुकीला म्हणजेच FDIला परवानगी मिळाली आहे. चला, आता जगभरात काय सुरू आहे यावर एक नजर टाकूया. काही बातम्या खूप वेगळ्या आहेत. फ्रान्समध्ये एका रहस्यमय आजारानं पशुधन उद्योगात खळबळ उडवली आहे. तिथे 3000हून अधिक गुरांचा मृत्यू झालाय. त्यामुळे चक्क ॲनिमल लॉकडाऊन लावावा लागलाय.
अमेरिकेत एका औषधामुळे होणाऱ्या मृत्यूंमुळे त्याचं वर्गीकरणच बदलण्यात येत आहे.
हे औषध आहे फेंटेनिल, ज्याला आता सामूहिक संहाराचं शस्त्र म्हणून ओळखलं जाईल.
पुढच्या बातम्या आपल्या खिशावर आणि आपण वापरत असलेल्या टेक्नॉलॉजीवर थेट परिणाम करणाऱ्या आहेत.
भारतीय रुपया पुन्हा एकदा घसरला आहे आणि डॉलर्सच्या तुलनेत तो आत्तापर्यंतच्या सर्वात खालच्या पातळीवर आहे.
दरम्यान एका क्रिप्टो घोटाळेबाजाला अटक झालीय आणि डेटा चोरीची त्याची पद्धत खूपच सोपी होती.
आणि आता शेवटी तेलंगणामधून एक अशी गोष्ट जी आपल्याला एका मताची ताकद दाखवून देते.
इथल्या सरपंच निवडणुकीत एका महिलेचा विजय झाला, तोही फक्त एका मताच्या फरकाने.
ह्यावरून सिद्ध होतं की एका मतामध्ये किती ताकद असते, एका मताचा आवाज काय परिणाम घडवू शकतो.